नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण नामस्मरण केल्याने त्याचे काय फायदे होतात ते आज आपण पाहणार आहोत. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजे स्पंदनाचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचा समूह आहे. पूर्व जन्मातील कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अशी अशुद्ध आहेत. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असतो. ते क्षणात भावूक बनेल तर क्षणात क्रोधी बनेल. म्हणून प्राचीन ऋषींनी मानवाला ईश्वरभक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्र पठण, ग्रंथ वाचन, ध्यान, चिंतन व संत सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होत असतात. आपल्यातील दोष निघून जाऊ लागतात व आपण शुद्ध पवित्र बनतो व प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची प्राप्ती होते. श्री गुरु भक्तांची अशुद्ध स्पंदने खेचून घेत असतात. म्हणून श्री गुरूंच्या सहवासाची आस धरावी. नामस्मरणामुळे परम शांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळ वेळेची बंधने नाहीत. नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व ते ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. भक्तांचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. एकाच नामस्मरणाची शेकडो हजारो आवर्तने झाल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसेच सद्गुरूची भक्ती करणारा सद्गुरू रूप होतो. नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. एखाद्या देवतेचे नाव किंवा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहणे म्हणजे नामस्मरण होय. आता शिवाचा नामजप तो कसा करायचा? ओम नमः शिवा हा नामजप करताना नामजपात तारक भाव येण्यासाठी नमः या शब्दावर जोर न देता तो हळूवारपणे म्हणावा. यामुळे आपण शिवाला साष्टांग नमस्कार करत आहोत असा भाव ठेवावा. तसेच ओम गणपते नमः हा नामजप करताना नामजपात तारक भाव येण्यासाठी नमः या शब्दावर जोर न देता तोही हळूवारपणे म्हणावा. यामुळे आपण श्री गणेशाला साष्टांग नमस्कार करत आहोत असा भाव ठेवावा. दत्ताचा नामजप करताना ओम श्री गुरुदेव दत्त या नामजपातील गुरुदेव हा शब्द म्हणताना संपूर्ण शरणागतीचा भाव ठेवावा आणि श्री गुरुदेव या शब्दानंतर थोडा वेळ थांबून दत्त हा शब्द म्हणावा. तसेच नामस्मरणाचे फायदे काय आहेत?
एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचासिद्धी प्राप्त होऊ शकते. दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर होत नाही, मन कायम आनंदी राहते. सदैव देवाचे स्मरण केल्याने सर्व मनोइच्छित व इच्छा पूर्ण होऊ शकतात. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.